ना तर तुमच्या दाताखाली क्रिस्टल तयार होतो. जर ते फ्रीजरचं द्राक्ष काढलं आणि टाकलं खाली तर काच फुटल्यासारखं ते वरचा कोट फुटतो त्याचा. द्राक्ष एवढं कडक बनतं ते. तर द्राक्ष हे पीक गोड बनवण्यासाठी त्याला काही शेतीमध्ये प्रयोग केले जातात त्याच्या. जसं तुम्हाला आता मयूर मामाने सांगितलं, ह्या द्राक्षाला दरवर्षी एकदाच फळं येतात, पण त्याची फुलं येतात डिसेंबर महिन्यात, फळं मॅच्युअर होतात फेब्रुवारीच्या पुढे. द्राक्षाची फळं काढताना त्याची गंमत आहे, म्हणजे चिक्कूची आंबा कसा पिकवतात माहिती तुम्हाला? त्याचे झाकून ठेवतात ना कशात तरी पिकण्यासाठी. द्राक्षाला तसं करावं लागत नाही, द्राक्ष झाडावरच पिकतात, त्याला काढायची गरज पडत नाही. पण द्राक्षाचं जसं आपण रेस्पिरेशन करतो, श्वास घेतो सोडतो, तसं झाड पण करतं आणि तसं फ्रूट पण करतं, फळ सुद्धा करत असतं. सकाळी सकाळी गारवा असतो हवेत, तेव्हा रेस्पिरेशन रेट स्लो असतो. त्यावेळी जर तुम्ही द्राक्षाचा घड कापला आणि असाच्या असा जर रूम मध्ये ठेवला, फ्रीजमध्ये ना घरात, तरी तो फ्रीजमध्ये ठेवल्यासारखा थंड राहील. ही जादू आहे. फ्रीजमध्ये गरज नाही ठेवायची, पण कधी सनराईज होण्याच्या आधी कापायचा
फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी?
तरी, कारण तो कुठल्या टेम्परेचरला स्टोअर झालाय अर्ली मॉर्निंगच्या. आता इतक्या भर दुपारी उन्हामध्ये जर आपण द्राक्ष तोडलं तर ते इतकं गरम राहतं की फ्रीजमध्ये ठेवा नका ठेवू, 2 दिवसात ते खराब होणार.